बार्शी तालुक्यातील दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस दरम्यान मुदत संपणाऱ्या ग्रामपंचायतीच्या सरपंचपदासाठी मंगळवारी तहसीलदार शेख यांच्या उपस्थितीत आरक्षण सोडत बैठक जाहीर झाली. यामध्ये अनुसूचित जाती बांगरवाडी, गौडगाव, मांडेगाव, मळेगाव, सावरगाव, अनुसूचित जाती महिला जामगाव, दडशिंगे, तांदुळवाडी, गोरमाळे, धामणगाव, दहिटणे, अनुसूचित जमाती शेलगाव, अनुसूचित जमाती महिला निरंक, नागरिकांचा मागास प्रवर्ग कडखोणी, भानसळे, वाणेवाडी, घारी, कापशी, महागाव, पिंपळगाव, बोरगाव, झाडी, हळसुदे, मुंगशी, उंबरजे, हत्तीज, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला कोरेगाव, काटेगाव, भोयरी, चिंचोळी, ढेंबरेवाडी, ममदापूर, अरणगाव, घाणेगाव, ढोराळे, मालेगाव, संगमनेर, तुळशीदासनगर, तडवळे, आंबेगाव, कारी, चिखर्डे, नांदणी, धोत्रे, सर्वसाधारण आगळगाव, पिंपळगाव, गाडेगाव, बाभुळगाव, चारे, पिंपळवाडी, उकडगाव, वाघाचीवाडी, शिरोळे, धानोरे, जहानपूर, पांगरी, पांढरी, घोळवेवाडी, नारी नारीवाडी, सौंदरे, कव्हे, कळ कळमवाडी, गाताचीवाडी, पवाळवाडी, खांडवी, श्रीपद पिंपरी, साकत, मानेगाव, इर्लेवाडी, तुर्क पिंपरी, यावली, मुंगशी, भातंब्रे, उपळे, झरेगाव, सर्जापूर, भांडगाव, लक्षचीवाडी, कासरवाडी, गुळपोळी, रस्तापूर, राळेरास, रौळगाव, कासरी.